वैशालीच्या या मराठी कथेत तिच्या जीवनातील प्रेम, विवाह आणि विश्वासघाताचा थरारक प्रवास अनुभवा. मराठवाड्यातील एका खेड्यातील साध्या मुलीचं आयुष्य कौटुंबिक तणावातून सुटकेची स्वप्न पाहतं, पण तिच्या लग्नानंतर तिच्या अपेक्षा धुळीला मिळतात आणि एक भयंकर कृत्य तिचं आयुष्य उद्ध्वस्त करतं. सामाजिक आणि नैतिक संकटात अडकलेली वैशाली तिच्या चुका आणि त्यांचे परिणाम तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. तिच्या पश्चातापाचा आणि शोधाचा हा मार्मिक प्रवास जाणून घेण्यासाठी ही कथा वाचा आणि यातून प्रेरणा घ्या, कारण ही गोष्ट खरी आहे. नमस्ते, मी वैशाली, मराठवाड्यातील एका खेड्यात राहणारी साधी मुलगी. माझं आयुष्य साधं होतं, पण मला नेहमीच एक सुखी आणि शांत विवाहाचं स्वप्न होतं, कारण माझ्या आई-वडिलांमधील म्हणजेच सविता आणि बापूसाहेबांमधील सततचे भांडण मला असह्य झाले होते. त्यांच्या 24 तास चालणारी भांडणं, ओरडणं, चिडचिड आणि तणाव मला त्रासदायक वाटायचे. त्यामुळे मला लवकरात लवकर लग्न करून त्या घरातून बाहेर पडायचं होतं. स्वतःचं घर आणि आयुष्य असावं असं वाटायचं. मी माझ्या नशिबातल्या राजकुमाराची वाट पाहत होते, जो मला या घरातून घेऊन जाईल. पण जेव्हा अमर माझ्या आयुष्यात आला, तो एक आदर्श आणि सभ्य तरुण होता. पण त्याच्याबरोबर एकच अडचण होती, तो परदेशात काम करायचा. म्हणजेच लग्नानंतर तो मला सोडून परत जाणार होता. मला हे अजिबात मान्य नव्हतं, कारण मला माझ्या नवऱ्यासोबत आयुष्य जगायचं होतं, त्याच्याबरोबर वेळ घालवायचा होता. एकटं राहणं मला नको होतं. तरीही मी विचार केला की कदाचित मी त्याला परत येण्यासाठी आणि इथेच राहण्यासाठी मनवू शकेन, आणि त्याहीपेक्षा माझ्या आई-वडिलांच्या घरात राहण्यापेक्षा हे बरं होतं. म्हणून मी लग्नाला होकार दिला आणि देवावर भरवसा ठेवला. लग्न झालं, सर्व काही सोपं आणि साधं झालं. मी अमरच्या आई-वडिलांच्या घरी गेले, जिथे मला स्वतःची वेगळी खोली मिळाली. सुरुवातीचे दिवस खूप सुंदर होते. अमर खूप प्रेमळ होता आणि त्याच्यासोबतच्या वेळेत मला खऱ्या अर्थाने लग्नाचा अर्थ समजला. मला प्रेम, जवळीक आणि त्या सगळ्या गोष्टींची गोडी लागली. मी स्वतःलाच आश्चर्य वाटलं की मला या गोष्टी इतक्या आवडतात. पण जेव्हा त्याचा सुट्टीचा काळ संपला आणि तो परत जाणार होता, तेव्हा मला खूप भीती वाटू लागली. मी त्याला परत न जाण्यासाठी खूप विनवणी केली, पण त्याने मला समजावलं की त्याचं काम आणि आमचं भविष्य तिथेच आहे. तो म्हणाला, मी परत येईन, पण आत्ता मला जावं लागेल. मला खूप राग आणि दुःख झालं, पण मी काही करू शकले नाही. तो गेला आणि माझं आयुष्य उदास झालं. मी त्याच्या आईची सेवा करायचे, घर सांभाळायचे, पण मला लग्नाचा आनंद कुठे होता? मी एकटीच होते. अमर रोज मला फोन करायचा, मला समजावायचा, पण मला ते पुरेसं नव्हतं. शेवटी मी त्याला स्पष्ट सांगितले, मला असं आयुष्य नको, तू परत यायलाच हवं. पण त्याने माझं ऐकलं नाही. शेवटी आमचा घटस्फोट झाला.
मी पुन्हा माझ्या आईवडिलांच्या घरी राहू लागले, पण तिथेही भांडणं, ओरडणं आणि तणाव कायम होते. मी रोज घरकाम करायचे, बाजारात जायचे, पण मला शांती नव्हती. मी ठरवलं की मला आता असा नवरा हवाय जो माझ्यासोबत राहील, मला एकटं सोडणार नाही. पण एके दिवशी सविता आणि बापूसाहेबांचं भांडण इतकं तीव्र झालं की मी सहन करू शकले नाही. मी ठरवलं की आता मी यात हस्तक्षेप करणार आहे. मी बापूसाहेबांशी बोलायचं ठरवलं. मी त्यांना विचारलं, बाबा, नेहमी भांडण का होतं? मी आता मोठी झाले आहे. मला सांगा, सविता काय चूक करते? त्यांनी मला सांगितलं की सविता त्यांच्या गरजा पूर्ण करत नाही. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की त्यांना अजूनही शारीरिक गरजा आहेत, पण सविता त्यांना नकार देते. मला त्यांची समस्या समजली आणि त्याचवेळी माझ्या स्वतःच्या एकटेपणाची आठवण झाली. मला अमरने प्रेमाची आणि जवळीकीची गोडी लावली होती आणि आता मी एकटी होते. त्या क्षणी मला काय झालं कोण जाणे, पण मी बापूसाहेबांना म्हणाले, बाबा, काही हरकत नाही. सविता जे करत नाही ते मी करू शकेन. मला स्वतःलाच विश्वास बसत नव्हता की मी हे बोलले. बापूसाहेबांनी माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि काही न बोलता निघून गेले. त्या रात्री बापूसाहेब माझ्या खोलीत आले. त्यांनी माझ्याशी हलकेच बोलायला सुरुवात केली आणि मी त्यांना प्रोत्साहन दिलं. त्या रात्री आमच्यात जवळीक निर्माण झाली. त्या दिवसापासून आम्ही पतीपत्नीप्रमाणे राहू लागलो. मी त्यांची काळजी घ्यायचे आणि मला त्यात आनंद मिळायचा. घरातली भांडणं थांबली आणि सगळं शांत झालं. पण एके दिवशी सविता आम्हाला त्या अवस्थेत पाहून थक्क झाली. ती ओरडली, रडली आणि म्हणाली की हे पाप आहे. मी तिला दोष दिला, म्हणाले, तू बापूसाहेबांना समजावलं असतंस तर हे घडलं नसतं. पण ती म्हणाली, तू माझी मुलगीच नाहीस, हे पाप आहे आणि मी तुम्हाला उघडं करेन. बापूसाहेबांनी तिला धमकावलं की कोणीही तिच्यावर विश्वास ठेवणार नाही. सविता घाबरली, पण ती शांत राहिली. शेवटी तिने माझ्या बहिणींना घेऊन घर सोडलं आणि ती पुण्याला गेली. तिथे ती स्वतः काम करून त्यांचा सांभाळ करू लागली. आम्ही दोघं घरात एकटे राहिलो आणि आमचं आयुष्य पतीपत्नीप्रमाणे सुरू राहिलं. लोकांना वाटायचं की मी फक्त माझ्या वडिलांची सेवा करते, पण आमचं नातं वेगळंच होतं. 2-3 वर्ष असंच चाललं. पण एके दिवशी मला कळलं की मी गर्भवती आहे. मी घाबरले आणि बापूसाहेबांना सांगितलं. त्यांनी सांगितलं की आपण हे मूल जन्माला येऊ देऊ आणि नंतर त्यापासून सुटका करू. मी त्यांचं ऐकलं. माझं पोट वाढू लागलं आणि मी घराबाहेर पडणं बंद केलं. बापूसाहेब सर्व काही आणायचे आणि मी लपून राहायचे. शेवटी मी रुग्णालयात मुलाला जन्म दिला. आम्ही कोणालाही काही कळू दिलं नाही. बापूसाहेबांनी सांगितलं की माझा नवरा परदेशात आहे आणि सर्व काही व्यवस्थित पार पडलं. पण मुलाला घरी आणल्यानंतर मला त्याच्याबद्दल काहीच वाटलं नाही. बापूसाहेबांनी सांगितलं की आपण त्याला मारून टाकू. मी त्याला गळा दाबून मारलं आणि आम्ही त्याला एका नाल्यात टाकलं. आम्हाला वाटलं की सगळं संपलं, पण काही दिवसांनी पोलिसांनी त्या मुलाची बॉडी सापडली आणि ते आमच्यापर्यंत पोहोचले. त्यांनी आम्हाला ताब्यात घेतलं आणि चौकशी सुरू झाली.
मी घाबरले आणि सांगितलं की बापूसाहेबांनी माझ्यावर जबरदस्ती केली. पण जेव्हा सविता आली, तिने सत्य सांगितलं की मी स्वेच्छेने हे सर्व केलं. शेवटी मला आणि बापूसाहेबांना जन्मठेपेची शिक्षा झाली. पण सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे DNA चाचणीत कळलं की ते मूल बापूसाहेबांचं नव्हतं. मी माझ्या शेजाऱ्याशी, रमेशशी संबंध ठेवले होते. बापूसाहेबांना हे खूप मोठा धक्का होता, पण मला त्याचं काहीच वाटलं नाही. माझं आयुष्य संपलं आहे. मला आता काहीच आशा नाही. मी फक्त माझी चूक मान्य करते आणि इतरांना सांगते की अशा गोष्टींपासून दूर राहा. कृपया माझी कथा शेअर करा आणि मला तुमचं मत कळवा. ही खरी गोष्ट आहे आणि तुम्ही यातून काही शिकाल अशी आशा आहे. मला खात्री आहे की ही गोष्ट तुम्हाला आवडेल. कृपया तुमचे विचार शेअर करा आणि इतरांना सांगा, जेणेकरून तेही या गोष्टीतून शिकू शकतील.